नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. खानापूरच्या बकरी बाजारात करोडोंची उलाढाल. उंदरी सणाच्या पार्श्वभूमीवर विक्रमी खरेदी विक्री. गणेश उत्सवाच्या उत्सवी वातावरणात खानापूर तालुक्यातील पारंपरिक उंदरी सणाला मोठे महत्व आहे. याच पार्श्वभूमीवर रविवारी चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी खानापूर शहरातील ऐतिहासिक बकरी बाजारात विक्रमी उलाढाल झाली. तब्बल कोट्यावधी रुपयांची खरेदी विक्री या बाजारातून झाली असून हजारो नागरिकांनी बकऱ्यांच्या खरेदीसाठी मोठी गर्दी केली होती. बकरी खरेदीत उत्साह. गणेश चतुर्थी नंतरच्या दुसऱ्या दिवशी साजरा होणारा उंदरी सण हा खानापूर तालुक्यातील विशेष प्रथा मानली जाते. गणपतीच्या वाहन असलेला उंदराच्या नावाने या दिवशी नैवेद्य दाखवण्याची परंपरा आहे. ग्रामीण भागातील अनेक कुटुंबे यासाठी एकत्र येऊन बकऱ्यांची खरेदी करतात. काही ठिकाणी चार ते पाच कुटुंब मिळून बकरी विकत घेतात, तर मोठ्या कुटुंबांनी फक्त आपल्या घरासाठीच बकऱ्यांची खरेदी केल्याचे दिसून आले. याशिवाय काही जण उंदरी सणाच्या दिवशी मटण दुकानदाराकडून थेट मटण खरेदी करतात, तर काही ठिकाणी कोंबडीचा बळी देण्याची सुद्धा पद्धत देखील आहे. पाच हजारापासून पन्नास हजारापर्यंत बकऱ्यांची खरेदी व विक्री. आजच्या बाजारात बकऱ्यांच्या किमती पाच हजार रुपयापासून थेट पन्नास हजार रुपयापर्यंत होत्या. काही दुर्मिळ जातीच्या आणि मजबूत शरीरयष्टी असलेल्या बकऱ्यांना प्रचंड मागणी होती. त्यामुळे बकरी विक्रेत्यांच्या चेहऱ्यावर समाधान तर खरेदीदाराकडून उत्साह दिसून येत होता. बाजारपेठेत पूरक व्यवसाय फुलले. बकरी बाजारासोबतच आज परिसरात अनेक पूरक व्यवसाय देखील फुलले. भजी व चहाची दुकाने, कणसे, शेंगा तसेच जनावरांना बांधण्यासाठी लागणाऱ्या रंगीबिरंगी दोऱ्यांची विक्री जोरात झाली. छोट्या मुलापासून ते वृद्धापर्यंत सर्वांनीच या बाजाराचा आनंद घेतला. काही जण फक्त बकऱ्यांना पाहण्यासाठी येथे दाखल झाले होते. वाहतुकीला मोठा अडथळा. मरियम्मा मंदिरासमोर भरलेल्या या बाजारामुळे परिसरात अक्षरशः जनसागर उसळला होता. बकरी खरेदीसाठी आलेल्या दुचाकी, रिक्षा आणि चारचाकी वाहनांच्या गर्दीमुळे वाहतुकीची कोंडी झाली. खानापूर बेळगाव मार्गावरून जाणाऱ्या वाहनांना या गर्दीतून मार्ग काढताना मोठी कसरत करावी लागत होती. खानापुरातील उंदरीची वेगळी ओळख. गणेशोत्सव महाराष्ट्रासह बेळगाव जिल्ह्यात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. मात्र उंदरी ही पद्धत फक्त खानापूर तालुका व बेळगावच्या काही ग्रामीण भागापुरताच मर्यादित आहे. येथे हजारो बकऱ्यांचा बळी देऊन गणपतीला नैवेद्य दाखवला जातो. खानापूर शहर व बेळगाव शहरात मात्र ही पद्धत बंद करण्यात आली असून येथील नागरिक गणेश उत्सवानंतरच मांसाहार करतात. आकर्षण ठरलेल्या बकऱ्या. आजच्या बाजारात काही मोठ्या आकाराच्या आणि देखण्या बकऱ्या उपस्थितासाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरल्या. या बकऱ्यांच्या भोवती खरेदीदारांची मोठी गर्दी उसळली होती. अनेकांनी या दुर्मिळ बकऱ्यांची छायाचित्रेही टिपली.
एकूणच खानापूरच्या बकरी बाजारात आज उत्साह, उलाढाल, गर्दी आणि परंपरा यांचा संगम अनुभवायला मिळाला. गणेश उत्सवाच्या उत्सवी वातावरणात उंदरी सणामुळे खानापूर तालुक्यातील ग्रामीण भाग पुन्हा एकदा उत्साहाने दुमदुमून गेला आहे. कितीला कितीला घेतला? सोळा हजारला घेतला असा. कुठलं गाव रे? कुठलं गाव?